नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथे कपडे, भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, गिफ्ट वस्तू सर्व काही एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण व लग्न बस्त्याची सोय असलेले सिद्धी मॉलचा शुभारंभ सोहळा शुक्रवार दिनांक दहा रोजी सकाळी दहा वाजता पांडुरंग सीताराम गुरव व कालिदास सीताराम गुरव यांच्या शुभ हस्ते होणार आहे. यावेळी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक रवी दाजी सूर्यवंशी, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक धनंजय पवार, प्रसिद्ध रील स्टार अनिकेत शिंदे उर्फ कार्टून अन्या, प्रसिद्ध रील स्टार सायली वाघमारे यांच्यासह मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत. सुमन शिल्प अपार्टमेंट, गावडे कॉर्नर, सांगली रोड, डफळापूर येथे सिद्धी मॉलच्या शुभारंभ प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्रसाद पांडुरंग गुरव व सागर कालिदास गुरव यांनी केले आहे.
नमस्कार, मी गौतमी पाटील.
मी तुमचा लाडका आब्या आबे रोकडे.
मी सायली वाघमारे.
नमस्कार, मी नितीन गवळी.
मी येते दहा मेला
जत तालुक्यातील डफळापूर येथे
सिद्धी मॉलच्या भव्य दिव्य उद्घाटना समारंभासाठी.
नमस्कार, मी नितीन गवळी, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी, तसेच कलर्स मराठी वाहिनीवरील सिंधुताई माझी माई सिरियल फेम अभिनेता. मी येतोय तुमच्या सर्वांच्या भेटीला दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रम घेऊन. निमित्त आहे सांगली रोडवरील गावडे कॉर्नर येथे नव्याने सुरू होत असलेल्या सिद्धी मॉलच्या उद्घाटन प्रसंगी. मला बोलवल्याबद्दल प्रसाद व सागर गुरव यांचे मनापासून आभार. मी येतोय, तुम्ही नक्की या. धमाल मस्ती मजा करूया, भरपूर बक्षिसे जिंकूया आणि कार्यक्रमाचा आनंद घेऊया. धन्यवाद.